कुंभ राशी मार्च वीस रोजी तुम्ही तीन अत्यंत क्लेशदायक धडे शिकणार, आयुष्याचा तमाशा होणार, सावधान. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. वीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी घडणाऱ्या महत्त्वाच्या ग्रहस्थिती आणि त्यांचा कुंभ राशीवरील परिणाम. ही तारीख केवळ सामान्य दिवस नाही, तर वसंत विषुव आणि काही महत्त्वाचे ग्रहयोग जुळून येत आहेत, ज्यामुळे कुंभ राशीसाठी हा दिवस अत्यंत निर्णायक आणि धडे शिकवणारा ठरू शकतो. सूर्याचा मीन राशीतील प्रभाव, महत्त्वाच्या संक्रमणाचा काळ. मार्च वीस रोजी सूर्य मीन राशीत असून हा संक्रमणाचा महत्त्वाचा दिवस असेल. सूर्याचा हा बदल आर्थिक, मानसिक आणि व्यावसायिक जीवनावर थेट परिणाम करेल. सूर्याने मीन राशीत प्रवेश केल्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना भावनिक अस्थिरता आणि संभ्रम निर्माण होऊ शकतो. हा दिवस आत्मनिरीक्षण, अडचणींचा अभ्यास आणि पुढील दिशा ठरवण्यासाठी महत्त्वाचा असेल. चंद्र आणि राहूचा प्रभाव, भावनिक गोंधळ आणि चुकीच्या निर्णयांची शक्यता. मार्च वीस रोजी चंद्र मिथुन राशीत असेल आणि त्याचवेळी राहू मेष राशीत असल्याने तुमच्यावर भ्रम निर्माण करणाऱ्या गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. राहू आणि चंद्र यांचा हा योग भावनात्मक अस्थिरता निर्माण करू शकतो आणि चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्याने फसवणूक होण्याची शक्यता आहे. कोणतीही मोठी आर्थिक गुंतवणूक, नवीन भागीदारी किंवा व्यवसायातील मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. मंगळ आणि शनीचा प्रभाव, संघर्ष, मानसिक तणाव आणि अपमान होण्याची शक्यता. वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगळ कर्क राशीत आणि शनी कुंभ राशीत विराजमान असेल. मंगळ आणि शनीचा हा योग कार्यक्षेत्रात अडथळे निर्माण करू शकतो. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांसोबत वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शब्दांचा विचारपूर्वक वापर करावा. कौटुंबिक जीवनात संवादाचा अभाव, गैरसमज आणि भांडण होऊ शकतात. धनयोग आणि फसवणुकीचा धोका, आर्थिक सावधगिरी बाळगा. बुध वक्री स्थितीत असल्याने कोणताही आर्थिक व्यवहार जपून करावा. कोणावरही सहज विश्वास ठेवू नका, विशेषतः जे नवीन व्यावसायिक संधी किंवा आर्थिक योजना सुचवत आहेत त्या नीट तपासून पहा. जर कोणी मोठा नफा मिळवा असे म्हणत असेल तर तो व्यवहार फसवणुकीचा असण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या कुंभ राशीच्या लोकांनी स्वतःच्या कामात चूक होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा आर्थिक नुकसान किंवा अपमान होऊ शकतो. आयुष्याचा तमाशा. मार्च वीस रोजी घडू शकणाऱ्या महत्त्वाच्या घटना. एक, कार्यक्षेत्र आणि व्यवसायातील आव्हाने, संघर्ष आणि फसवणुकीची शक्यता. जर तुम्ही नोकरी करत असाल तर वरिष्ठ व्यक्तींबरोबर वाद किंवा गैरसमज होण्याची शक्यता आहे. कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका, कारण तुमच्या श्रेयाचा कुणीतरी फायदा घेण्याची शक्यता आहे. नवीन जॉब किंवा प्रमोशनच्या बाबतीत धैर्य आणि संयम ठेवावा. दोन, वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन, नातेवाईक आणि मित्रांमध्ये गैरसमज. राहूचा प्रभाव असल्यामुळे कोणाच्या तरी शब्दांवर सहज विश्वास ठेवू नका. कुणालाही विनाकारण मदत करताना विचार करा, कारण काही लोक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. कुटुंबात मोठ्या वादविवादांची शक्यता आहे, त्यामुळे संयम ठेवा. तीन, आरोग्य आणि मानसिक संतुलन, चिंता आणि तणाव वाढू शकतो. मार्च वीस रोजी आरोग्याच्या बाबतीत काही अडचणी येऊ शकतात, विशेषतः मानसिक तणाव, रक्तदाब किंवा अपचन यासारख्या समस्या संभवतात.
काहींना अनावश्यक चिंता आणि भीती वाटू शकते, जी फक्त ग्रहांच्या प्रभावामुळे आहे. ध्यान, प्राणायाम आणि योग्य आहारावर भर द्या. फसवणूक आणि अडचणी टाळण्यासाठी विशेष उपाय उपाययोजना. एक, शनिदेवाची उपासना करा. शनिवारच्या दिवशी शनिदेवाची पूजा करा आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. काळे तीळ आणि तेल शनिदेवाच्या मंदिरात दान करा. दोन, राहू आणि मंगळाचे दोष दूर करण्यासाठी उपाय. मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे जास्त आक्रमक होऊ नका. दर मंगळवारी हनुमान चालिसा वाचा आणि गुळाचा प्रसाद वाटा. राहू ग्रहासाठी नारळ पाण्यात प्रवाहित करा. तीन, आर्थिक नुकसान आणि फसवणूक टाळण्यासाठी सावधगिरी. कोणत्याही अनोळखी किंवा नवीन व्यावसायिक संधींवर लगेच विश्वास ठेवू नका. मोठे आर्थिक निर्णय पंचवीस मार्चनंतर घ्या. जमीन, घर किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक करताना नीट तपासणी करा. चार, शांतता आणि संयम राखण्यासाठी विशेष मंत्र आणि उपाय. ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा माळा जप करा. गरिबांना अन्नदान करा, विशेषतः कावीळ असलेल्या लोकांना मदत करणे शुभ असेल. वीस मार्च दोन हजार पंचवीस हा कुंभ राशीसाठी कठीण पण शिकवण देणारा दिवस. हा दिवस भावनिक, आर्थिक आणि सामाजिक आव्हानांचा असेल, त्यामुळे अतिशय सावध राहण्याची गरज आहे. कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी नीट विचार करा, विशेषतः व्यवसाय, नोकरी आणि आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत. फसवणुकीपासून सावध राहा, कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. संयम, आध्यात्मिकता आणि योग्य नियोजन केल्यास हा दिवस महत्त्वाचे धडे शिकवेल आणि भविष्यासाठी अधिक मजबूत करेल. विशेष सूचना: पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळीच्या दिवशी ग्रहस्थिती सौम्य होईल, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय त्यानंतर घ्या. सकारात्मक ऊर्जेसाठी होळीच्या अग्नीत नारळ अर्पण करा आणि भगवान शिवाची पूजा करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.